काँग्रेसमध्ये काय झालं माहिती आहे का, शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची युती होती.
हं. हां.
हां, तर वार्ड क्रमांक 24मध्ये युती तोडली गेली काँग्रेसकडून, त्यामुळं काँग्रेसचे लोक नाराज झाले.
विकास आघाडी.
हा विकास आघाडी म्हणा, तर शिवसेना आणि काँग्रेसची युती होती, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस.
बर. बर. हं.
तर इथे जे इच्छुक होते आमचे काकडे काकडे इच्छुक होते, IS म्हणून होते त्यांची, ते इच्छुक होते, काय जगताप होते, हे 4-5 जण इच्छुक होते आणि त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता होती.
हं. बर.
त्यामुळे मंगल चौकामध्ये म्हणजे ह्यो जो मंगळपेठचा भाग आहे त्यामुळं काँग्रेसचे लोक नाराज झाले काँग्रेसवर.
बर. हं. बर.
त्यामुळं माझ्यासहित मी स्वतः काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, पण मी स्वतः नाराज झालेलो आहे काँग्रेसच्या तिकीट वाटपात.
नाराज आहे तुम्ही पण.
हां, नाराज आहे.
नाराज आहे म्हणलं तर काय पुढील परिस्थिती कशी असणार आहे?
पुढील परिस्थिती ठरवू आता काय होईल ते, कोण माघार घेतं कोण काय करतं त्याच्यावर ठरवू.
हं. त्या ठरवू.
हां,
काही विकास काय आहे का ह्या तुमच्या प्रभागामध्ये? काय कामं आहेत?
झालं आहे ना विकास, झाला आहे ना, झालं आहे.
हां, कुणी केलं एवढं विकास सगळं?
BJPचे बिडकरांनी पण केलं विकास, चांगले ते व्यक्तिमत्व चांगले, सुका लोकांच्या कामात पण ते मदत करतात.
हं. हं. हं.
मागच्या वेळेला ते पडले तरी त्यांनी सातत्य राखलं की बाबा लोकांशी संपर्कात राहिलेत आणि कामं पण केलीत त्यांनी.
बर. कामं केली.
हां, केलीत, केली तर केली, खोटं कशाला
काय जास्त शक्यता कोणाच्या इथून येण्याची?
ते अजून शक्यता कमी, कारण माघारी कोण घेतं कोण घेतं त्याच्यावर पुढची गणित आहेत.
माघारी कोण घेता याची?
हे तुम्हाला उद्या आम्हाला नाही नाही आता आता काय सांगू शकत नाही.
बरं, एक उमेदवार किंवा एक माणूस म्हणून आहे ना. हां.
उद्या आम्हाला पेपर वाचन त्यावेळेला चित्र स्पष्ट दिसन.
हं. पुणे महानगरपालिकेमध्ये सत्ता कोणाची असणार?
BJPची शक्यता आहे.
आणि का काँग्रेस?
काँग्रेस आहे ना, काँग्रेस मागच्या वेळेला किती जागा होत्या काँग्रेसच्या? 9 जागा.
बर.
आता वाढून वाढून किती वाढन, सत्तेमध्ये जातच नाही काँग्रेस, जाणारच नाही आहे.
बर.
तर खोटं कशाला तुमच्यापाशी मुलाखत देऊ, खोटं कशाला जाऊ?
हां.